रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा टाकला सडा. आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. सोन्याचा घंगाळ चांदीचा पाट, सोन्याचा घंगाळ चांदीचा पाट. पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला. लाल फेटा ग बांधून, लाल फेटा ग बांधून. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ.
उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उगाळलं चंदन लावा तो गंध, उगाळलं चंदन लावा तो गंध, बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तुका गातो या अभंग, तुका गातो या अभंग. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ.